अंबड पोलीस स्टेशन हद्दीतील सिडकोत दोन सराईत गुन्हेगारांमध्ये झालेल्या वादातून एकाने दुसऱ्यावर गोळीबार केलाय. त्रिमूर्ती चौक परिसरात रविवारी रात्री 11:45 वाजेच्या सुमारास काही गुंडांनी हातात तलवारी घेऊन दहशत पसरविण्याचाही प्रयत्न केलाय. या घटनेने संपूर्ण परिसर हादरून गेलाय. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पाहायला मिळत आहे. दोनही गुन्हेगार टोळ्यांचे सदस्य असल्याची माहिती अंबड पोलिसांनी दिली आहे. गोळीबारातील दर्शन दोंदे व गणेश खांदवे यांना अंबड पोलिसांनी ताब्यात घेतलंय, तर अन्य संशयितांचा शोध सुरू झालाय. सिडको परिसरातील वैभव शिर्के, दर्शन दोंदे या दोघा सराईत गुन्हेगारांमध्ये रात्रीच्या सुमारास वाद झाला. दोघांनी एकमेकांना पाहून घेण्याची धमकीही दिली. यावेळी काही मित्रांच्या मध्यस्थीने हा वाद मिटलाही. यानंतर सराईत गुन्हेगार दर्शन दोंदे याने रात्री 11:30 वाजेच्या सुमारास वैभव शिर्के याला बोलावून घेतलं. दोघांमध्ये पुन्हा वाद झाला. दोंदे याने गावठी पिस्तूल काढत वैभववर रोखलं. यावेळी वैभवने आपला जीव वाचवण्यासाठी पलायन करण्याचाही प्रयत्न केला. दोंदे याने पाठीमागून वैभववर गोळी झाडली, मात्र नेम चुकल्याने वैभवचा जीव वाचला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांच्यासह गुन्हे शोध पथकाने घटनास्थळी दाखल होत पाहणी केली. रात्री उशिरापर्यंत दोनही टोळीतील संशयितांचा शोध अंबड पोलिसांकडून सुरू करण्यात आला होता. दर्शन दोंदे, गणेश खांदवे याला अंबड पोलिसांनी ताब्यात घेतलंय, तर यासह अन्य साथीदारांनाही ताब्यात घेऊन फरार संशयितांचा शोध सुरू करण्यात आलाय. त्रिमूर्ती चौक परिसरामध्ये रात्रीच्या सुमारास झालेल्या या गोळीबाराने तसेच हातात तलवारी घेऊन दहशत पसरविण्याच्या झालेल्या प्रयत्नामुळे स्थानिक नागरिकांनी मात्र अंबड पोलिसांनी गस्त वाढविण्याची मागणी केली आहे. Star 24 Fast News Siddharth Lokhande, Nashik.